नमस्कार मित्रांनो, Sid's Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत चण्याची आमटी. त्यासाठी इथे मी एक कपभर चना चणे घेतलेले आहेत. ते मोड काढून घेतलेले आहेत आदल्या दिवशी. कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालून चणे शिजवून घ्यायचे. तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आता वाटण्यासाठी बघूया आपण. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि थोडंसं सुकं खोबरं. हे चांगलं भाजून घ्यायचं खरपूस एकदम, आणि मिक्सरला बारीक लावून घ्यायचं. मिक्सरला लावताना थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे छान चव येते. आता फोडणीसाठी एक चमचा तेल घेतलेला आहे, त्यात चिमूटभर जिरं टाकायचं. जिरं चांगलं भाजलं की त्यात दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकायचा. एक मिनिटभर भाजू द्यायचा मसाला. त्यानंतर जी आपण पेस्ट केली होती कांदा आणि खोबऱ्याची, ती टाकून घ्यायची. ती चांगली भाजायची. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायचं, एक चमचा आपला घरगुती मसाला, एक चमचा मीठ. हे चांगलं भाजून घ्यायचं मस्तपैकी. वाटण शिजू द्यायचं पाच मिनिटभर. त्याचं तेल सुटलं की मग जे आपण उकडून घेतलेले चणे आहेत ते टाकायचे. मी इथे एक्स्ट्रा पाणी कुठलं घातलेलं नाही आहे. जर तुम्हाला रस्सा अजून पातळ हवा असेल तर तुम्ही गरम पाणी घालू शकता. हे पाच मिनिटभर शिजायला द्यायचं. तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा.